हाय, हॅलो, नमस्ते. मस्त मस्त हिरवेगार असे चिकन खायला टेस्टीनी चटकदार, करायलाही सोपे असे. पहिल्या टप्प्यात चिकन तेल, मीठ, हळद टाकून शिजवून घ्यायचे आहे. दुसऱ्या टप्प्यात थोडंसं पालकनी मिरची उकळून गार करून त्याची पेस्ट करून घ्यावी. तसेच खोबऱ्याचाही मसाला करून घ्यावा. ओल्या खोबऱ्यात आलं, लसूण, कोथिंबीर, तीळ, कांदा, थोडी फुटाण्याची डाळ, जिरे टाकून वाटून घ्यायचे आहे. तिसऱ्या टप्प्यात चिकनची फोडणी करून घ्यायची. प्रथम भांड्यात तेल गरम करून लसणाच्या 4 कुड्या ठेचलेल्या लालसर करून घ्यायचे आहे. त्याचबरोबर तमालपत्रही टाकायचे. त्यानंतर कांदा टोमॅटो परतून घ्यायचे. कांदा मऊसर झाला पाहिजे, कांदा जास्त लालसर होता कामा नये, फक्त मऊ असा शिजला पाहिजे. त्यानंतर कांदा टोमॅटो टाकून मऊसर परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मग हळद आणि गरम मसाला टाकायचा आहे. तसेच हळद आणि गरम मसाला परतून घेतल्यानंतर आलं लसूण पेस्टही टाकायची. ही पेस्टही परतून घ्यायची आहे. मग त्यानंतर पालक मिरची पेस्ट टाकून परतून घ्यायचे. पालक मिरची पेस्ट तेलातच टाकायची. तेलात चांगला परतला गेला की नाही याचा उग्र असा वास येत नाही. हा ग्रीन मसाला चांगला परतला गेला की त्यात थोडंसं तीळ टाकायचं. तीळ टाकूनही परतून घ्यायचं आहे. त्यानंतर खोबऱ्याचं वाटण आणि लिंबू रस टाकून घ्यायचा आहे. मी एक ग्रेव्ही होण्यासाठी एक वाटीभर असा खोबऱ्याचा मसाला टाकला आहे. हा तेल सुटेस्तोपर्यंत परतून घेतलेला आहे. कडेने तेल सुटू लागल्यावर मग त्यानंतरच मी चिकन टाकलेलं आहे. थोडंसं लवकर शिजण्यासाठी झाकण लावून ठेवले. थोडा वेळ झाकण लावून ठेवायचं आहे, त्यामुळे मसाला लवकर शिजला जातो. कडेने तेल सुटू लागल्यानंतरच मग शिजलेले चिकन टाकून परतून घ्यायचं आहे. आणि त्याबरोबर मी मसाल्यात 2 चमचे दही टाकलेलं आहे, लिंबू रस टाकलेला आहे. थोडासा आंबटपणा चवीला टेस्ट देते, त्यामुळे मी दही आणि लिंबू रस टाकले. चिकनचे शिजलेले पीस टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. हे चिकन एक 5 ते 10 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर क्रीमनी मीठ टाकून परत एकदा 5 ते 10 मिनिट चिकन शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला तिखट जसे हवे त्याप्रमाणे मिरच्या टाकून घ्यावेत. हे चिकन शक्यतो कमी तिखटाचेच असते. वरून क्रीमही टाकून घ्यायचे. क्रीम टाकल्यामुळे